शासकीय उच्च अधिकाऱ्यांच्या दालनात वातावरणकलित यंत्र बसवण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाचा मी जी आर घेऊन आलेला आहे ज्यांचा पगार येस थर्टी श्रेणीच्या खाली आहे किंवा त्या समकक्ष आहे अशा कोणत्याही अधिकाऱ्याला इन्क्लुडिंग जिल्हाधिकारी कमिशनर अतिरिक्त आयुक्त अशा कोणत्याही व्यक्तीला आपल्या कार्यालयामध्ये एसी बसवण्यासाठी शासनाची मान्यता परवानगी नाही तरी आता पिंपरींचोड शहराची जी परिस्थिती आहे की तीस डिग्रीला असलेलं टेम्परेचर बेचाळीस डिग्रीपर्यंत केलेलं आहे ऊटसूट बांधकामांना परवानगी द्यायच्या ऊटसूट झाडं तोडायची सगळं टेम्परेचर वाढत चाललेलं आहे त्याच्यात भरीसभर चार चार पाच पाच तास लाईट गायब होते सामान्य जनतेचं दुःख काय आहे हे ज्यावेळी मी बघितलं त्यावेळी मला असं वाटलं की जे दुःख जनतेचं आहे तेच अधिकाऱ्यांना सुद्धा कळलं पाहिजे आणि ते कळावं यासाठी त्याला आधार असला पाहिजे म्हणून अशा प्रकारे कोणत्याही जिल्हाधिकारीपासून ते कम कमिशनरपर्यंत कोणत्याही आणि त्याच्या खालच्या तर सोडूच द्या म्हणजे त्यांना तर अजिबात अजिबात अशा प्रकारचं एसी लावणं का हे कायद्यांना परवानशे नाही ते बेकायदेशीर आहे म्हणून हे सगळे एसी काढण्यात यावे रहित्याचं दुःख काय हे लोक अधिकाऱ्यांना कळावं आणि ज्यांनी हे एसी खरेदी केलेली आहेत त्यांच्या खिशातून हे पैसे वळते करून महापालिकेच्या तिजोरीमध्ये परत जमा करावे अशा प्रकारच्या आदेशाची प्रतिमा आपल्याला सुपूर्द करत आहे याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे मी परत दोन तीन दिवसांनी व्हिडिओ काढायला येईल की कोणाकोणाच्या केविनमध्ये एसी राहिलेल्या आहेत धन्यवाद दुसरा एक ऑर्डर आहे